पशुपालक मित्रांनो नमस्कार. काही दिवसापूर्वी मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ टाकला होता. आज आम्ही एका अशा फॅक्टरीमध्ये आलेलो आहे की जिथं भारतामधली पहिली Unbreakable सायलेज बॅग बनत आहे. सायलेज बॅग भरल्यानंतर हिला ओढा, हिला ताना, हिला फाडायचा देखील प्रयत्न करा किंवा वरून जरी फेकून दिली तरी सुद्धा ही बॅग फाटणार नाही. सर्वात भारी गोष्ट म्हणजे ही बॅग आपण कमीत कमी तीन वेळा ही रियूज करू शकतो. ही आहे समृद्धी कंपनीची Unbreakable सायलेज बॅग. त्यांनी जो दिलेला दावा आहे लाईव्ह आम्ही या ठिकाणी आमच्या स्वतःच्या शेतामध्ये जो काय आपण पाठीमागच्या बाजूला चारा बघताय हा मेगा स्वीट नावाचा चारा आहे, गोड ज्वारी आहे आणि ती आम्ही सायलेज मशीनमध्ये त्यांची बॅग वापरून आम्ही लाईव्ह त्याचा डेमो घेणार आहोत. आणि ते एवढंच नाही तर ती बॅग आम्हाला भरायची आहे, प्रेसिंग करताना त्याला ती सहन होते का हेही बघायचं आहे, ती फाटते का याची टेस्ट करायची आहे, ती बॅग भरल्यानंतर वरून ढकलून द्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं याची कॉस्टिंग काय, ही किती रुपयाला बॅग पडणार, ती तुम्हाला आणि आम्हाला परवडणार का, या सविस्तर विषयासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. सगळ्या डिटेल्स आम्ही याच्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत. पशुपालक मित्रांनो, हीच आहे ती भारतातली पहिली Unbreakable सायलेज बॅग. ह्या बॅगेला पेटंटसुद्धा मिळालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं याची कॉपीसुद्धा कोणी करू शकत नाही. आता या बॅगेबद्दल माहिती घ्यायचं झालं तर ह्याला ट्रिपल प्रोटेक्शन आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय, बॅग बाहेरच्या बाजूला लॅमिनेशन आणि आतल्या बाजूला इनर पण आहे. याच्यामुळं सायलेज सेफ राहतं, म्हणजे सेफ्टी आणि सुरक्षिततेसाठी ही बॅग अतिशय महत्त्वाची आहे. आपण सायलेज बनवत असतो आणि सायलेज करण्यासाठी आपल्याला मका, मेगा स्वीट अशा वैरणी कराव्या लागतात. आणि मग काय होतं, नव्वद दिवसाच्या दरम्यान ज्यावेळेला आपण सायलेज बनवतो किंवा बनवण्याच्या स्टेपला ज्यावेळेला चारा येतो त्यावेळेला आपल्याला आम्ही काय करतो, बाजारात मिळणाऱ्या साध्या सायलेजच्या बॅगा वापरतो. याच्यामुळं काय होतं, ज्यावेळेला ते प्रेसिंग होतं, ज्यावेळेला ते आपण हाताळणीसाठी हातामध्ये घेतो, बॅग ते एकामेकाच्या थरावरती थर लावतो, त्यावेळेला काय होतं, कुठंतरी सड लागला, एखादा टोकदार वस्तू कुठंतरी लागली तर त्याला होल पडतं आणि त्याच्यामधून हवा आत जाते. सगळ्यात महत्त्वाचं, तीनशे रुपयाची बॅग खराब होते. एवढंच नाही तर ते खराब झालेली बॅग किंवा बुरशी आलेली जी काय चारा असतो, हा चारा जर आपण जनावराला खाऊ घातला तर जनावराचं पोट फुगू म्हणजे पोट फुगीसुद्धा होऊ शकते. एवढंच नाही, जनावराला पातळ संडासला लागू शकतं आणि जनावराचं नुकसान होऊ शकतं. तर हे सगळं टाळण्यासाठी अशा पद्धतीची जर बॅग आपण, हे ट्रिपल प्रोटेक्शन असणारी जर बॅग आपण जर वापरले तर निश्चितपणानं सायलेज गुणवत्तेचं तयार होईल. जनावरांना चारा पौष्टिक बारा महिने खाण्यासाठी अतिशय सुरक्षित चारा या बॅगेमध्ये सेफ ठेवू शकतो. पशुपालक मित्रांनो, हे माझं सायलेज मशीन आता शेतामध्ये आलेलं आहे.
आणि माझा मेगा स्वीट नावाचा जो चारा आहे, जी गोड ज्वारी आहे, ती पक्वतेनुसार आम्ही कापलेली आहे आणि आता सायलेज भरण्यासाठी आम्ही सुरुवात केलेली आहे. समृद्धीची सायलेज बॅग आणि त्याचे डेमो आम्ही त्या पद्धतीनं घ्यायसाठी सुरुवात केलेली आहे. पशुपालक मित्रांनो, ही सायलेजची बॅग आणि याच्यामध्ये ही इनर येते. आपण काय करायचं आहे, ही इनर ह्याच्यामध्ये ह्या सायलेज बॅगमध्ये आपण घालायची आहे आणि आपल्याला आता मशीनमध्ये कसं पॅकिंग करायचं किंवा कसं त्याला आपल्याला जोडायचं आहे हे पण तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो. इनर आणि बॅग सोबतच येते. आता आपल्याला आत इनर असलेली आणि वरती आवरण असलेली ही बॅग जी आहे, इनर आउटर, ही समृद्धीची सायलेज बॅग अशा पद्धतीने ही पॅक करायची आहे आणि त्याला ह्या फोर डी मशीनवरती हे आपल्याला हे लॉक करायचं आहे, जेणेकरून आपल्याला ही बॅग खाली जाता कामा नये. पशुपालक मित्रांनो, आता ही जी बॅग आहे ही भरणं चालू आहे. याच्यामध्ये आता ही मेगास्वीट नावाची चा जी गोड ज्वारी आहे ही क्रश झालेली आहे. क्रश सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर हा चारा टोटल प्रेस करायला चालू आहे. प्रॉपर प्रेसिंग म्हणजे या बॅगेला ताण वगैरे सहन होतो, कारण आतली इनर सुद्धा चांगली हेवी आहे. प्रेस केल्यानंतर जी कंडिशन आहे ती पण तुम्ही बघू शकता, कारण हायड्रोलिकनं प्रेस झाल्यानंतर हवा अजिबात म्हणजे त्याच्यामध्ये राहत नाही आणि किण्वन प्रक्रिया चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होते. या पद्धतीनं असं त्याच्यामुळं हवा राहत नाही, एअर न राहिल्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीचा मुरघास तयार होतो. आता ही पहिलीच बॅग आपण या ठिकाणी काढलेली आहे. आता आपण बघूया सायलेज कसं प्रेस झालेलं आहे ते. एक नंबर चारा क्रश पण झालेला आहे आणि चारा चांगल्या पद्धतीनं भरलेला पण आहे. त्या मेगास्वीटमध्ये असणारे दाणे सुद्धा या ठिकाणी क्रश झालेले आहेत. तर असं ही पहिली बॅग आपण या ठिकाणी भरलेली आहेत. आता ही जी पॅकिंग करायचं आहे जेणेकरून सायलेज आपलं सुरक्षित राहील. आता ही सायलेज बॅग भरल्यानंतर ह्याला आपण आता हवा लागू नये, हवा बंद सायलेज राहण्यासाठी आपण काय करायचं आहे, ह्याला टॅग लावायचा आहे. आता ह्याला हे टॅग लावून ही बॅग आता हवा बंद झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्याला आपण ह्याला टेप्सनं सुद्धा गुंडळू शकता किंवा ह्याला हवा बंद करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, ही बॅग भरून झाल्यानंतर टॅगिंग केल्यानंतर ह्या कंपनीनं ह्याला दोन पट्ट्यासुद्धा दिलेल्या आहेत, जेणेकरून ही सेफ्टी राहील. ही बॅग हाताळणीसाठी, वाहतुकीसाठी, इकडून तिकडून ते देण्यासाठी आपल्याला ह्याचा खूप म्हणजे उपयोग आहे.
पशुपालक मित्रांनो, बाजारामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या बॅगा आता विकायला आलेल्या आहेत, हे पण आपण लावूया. आणि ही बॅग ज्यावेळेला बाहेर काढतो त्यावेळेला जे खूट असतात, हे सड असतात, सड हे जर याला लागले तर याला स्क्रॅच झाल्यानंतर किंवा होल पडल्यानंतर आत एअर जाऊ शकते आणि इथं फंगस तयार होऊ शकतो. शंभर बॅगामध्ये पंधरा वीस बॅगा जरी आपल्याला फाटल्या तर शंभर टक्के तीनशे रुपये प्रमाणे दहा ते पंधरा बॅगेचं नुकसान हे शेतकऱ्याला सहन करावं लागतं. यासाठी समृद्धीची ही बॅग सड लागू द्या नाही तर काही तर लागू द्या, त्याला अजिबात फाटत नाही. सध्या ज्या बाजारामध्ये ज्या मिळणाऱ्या सायलेजच्या बॅग आहेत त्या आपण त्यातली एक लावलेली आहे. तर ह्या बॅगबद्दल जर बोलायचं झालं तर याच्या वरती जे काय आपलं मटेरियल लावलेलं आहे हे जर उन्हामुळं हे खराब होऊ शकतं. आणि ह्याला सगळ्यात महत्त्वाचं ह्याला लॅमिनेशन नाही आहे की ह्या बॅगेला जरा जरी होल पडलं म्हणजे ह्याला दाबलं तर होल होल ह्याला पडू शकतं. इथं बघू शकता, हे बघा, हे अशा पद्धतीचं होल या ठिकाणी स्क्रॅच, ह्याला ह्या गोष्टी अशा काय नाही आहेत ह्याला ह्याला कारण ह्याला वरती लॅमिनेशन असल्यामुळं, ह्याला वरच्या कोटिंग असल्यामुळं ह्याला सहज सड किंवा ह्याला वरनं स्क्रॅच किंवा असे दगड वगैरे जमिनीवर असणारे हे अजिबात काय लागले तरी ह्याला काय धोका होणार नाही. कारण म्हटलं जातं की जवळजवळ एक वर्ष सायलेज राहतं, तर अशा पद्धतीच्या हलक्या बॅगा जर आपण वापरल्या तर एक वर्ष राहणार नाही. पण अशा क्वालिटीच्या बॅग जर उन्हामध्ये ठेवल्या किंवा याच्यावरती थरावरती थर ठेवलं तर अजिबात खराब होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जमिनीवर असणारे जे काय सड आहेत हे सड जर ओरबडले तरी या बॅगेला काय होणार नाही, पण आतल्या बाजूला ही बॅगेला काय होणार, ह्याला स्क्रॅचेस पडणार, त्यामुळं ही बॅग सेफ्टी नाही आहे. पशुपालक मित्रांनो, ही बॅग आता आपल्याला ओढून सुद्धा बघायची आहे, जेणेकरून हे यांचा दावा आहे कंपनीचा की ओढली फाडली तरी हे होत नाही. तर आता आपल्याला बघूया की ही फाटली का खराब झाली काय, अजिबात नाही. कारण बघितलं तर वरचं जे लॅमिनेटेड आहे, जे कोटिंग आहे वरच्या बाजूला, त्याच्यामुळं ही पूर्ण ही म्हणजे सुरक्षित बॅग आहे. यासाठी आपल्याला ह्या बॅगेचा उपयोग असा होणार आहे की ही बॅग फाटणार नाही अजिबात. शेतातला माल ज्यावेळेला आपण गोठ्यामध्ये घेऊन जातो त्यावेळेला ह्या सायलेजच्या प्रेस केलेल्या बॅगा जरी समजा चुकून तुमच्या हातून जर खाली पडली तर ती अजिबात फुटणार नाही. म्हणजे याचा अर्थ असा नाही की सगळ्याच बॅगा वरनं खाली टाकाव्यात, पण हाताळणीसाठी जरी चूक झाली तर ती चूक अजिबात काय हे होणार नाही आहे. तर त्याला तुम्हाला दाखवायचा विषय असा आहे, कुठंच या बॅगेला फाटली किंवा काय आतनं सुद्धा काही म्हणजे फुटलं फाटणं असं अजिबात नाही.
पशुपालक मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या बॅगेची किंमत काय, तर ह्या बॅगेची किंमत आहे पासष्ट रुपये विथ जी एस टी, म्हणजे जी एस टीसह ह्याचा पासष्ट रुपये ह्याचा रेट आहे. आता सामान्य जी बॅग मिळते बाजारामध्ये, उदाहरणार्थ ही बॅग आतली इनर मिळते जवळजवळ बत्तीस ते तेहतीस रुपयाला आणि वरच्या बाजूचा कवर मिळतो एकदम हलका फुलका हे सहा ते आठ रुपये, म्हणजे जवळजवळ चाळीस ते बेचाळीस रुपयाला ही सामान्य बॅग मिळते. आता मला तुम्हाला सांगायचं आहे, जर तुम्ही खोलवर विचार जर केला ह्या बॅगेमध्ये आणि ह्या बॅगेमध्ये फरक काय, तर ही जी समृद्धी कंपनीची ही Unbreakable जी बॅग आहे, सगळ्यात महत्त्वाचं बाहेरून एवढं सेफ्टी आहे की आतल्या इनरला अजिबात कुठं म्हणजे स्क्रॅचेस म्हणा किंवा सड ओरखडले किंवा एखादा खडा लागला, धारदार वस्तू लागली तर हे अजिबात फाटणार नाही, कारण वरून याला टोटल ही प्रोटेक्ट आहे. तर हे ही का महाग आहे, तर ह्याला तशा पद्धतीचं ट्रिपल प्रोटेक्शन असणारी आणि तीन वेळेला ही रियूज करता येते, म्हणून ही बॅग आपल्याला महाग वाटते. पण ॲक्च्युली ह्या एका वेळेला जर ही बॅग भरली तर बावीस रुपये कॉस्टिंग येते, कारण पासष्ट रुपयाची बॅग ही तीन वेळेला भरायची आहे, म्हणजे बावीस बावीस आणि बावीस रुपये अशा पद्धतीचा हा खर्चाचा हिशोब लावला जातो. म्हणजे समजून घ्या, बारकाव्यानं विचार केला तर एकदा ही सायलेजची बॅग भरण्यासाठी बावीस रुपये खर्च येतो असं म्हणायला काय हरकत नाही. याच्यामध्ये जर बघितलं तर चार चार ते पाच इंचानं ही बॅग मोठी आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ साठ किलो चारा याच्यामध्ये बसला जातो. साठ किलो आम्ही मोजलेला देखील आहे आणि याच्यामध्ये पन्नास, अठ्ठेचाळीस, बावन्न असं बसतं. म्हणजे क्वालिटीमध्ये लक्ष द्या, लॅमिनेटेड आहे, साईज मोठी आहे, चारा जास्त बसतो म्हणून ही महाग आहे आणि तीन वेळा ही रियूज होते. हे फायदा आहेत या समृद्धीच्या Unbreakable ह्या बॅगेचे. पशुपालक मित्रांनो, आता ही बॅग तुम्हाला कुठे मिळणार, तर खालील दिलेल्या ह्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही जर कॉल केला तर समृद्धी कंपनीकडून ही बॅग तुम्हाला उपलब्ध आहे. आणि तुम्हाला जर आजूबाजूला जर तुमच्याकडे जर सायलेज बनवणारे जर हे फोर डी एट डी मशीनवाले जर असतील तर तुम्ही त्यांना सांगू शकता की मला समृद्धीची Unbreakable बॅग आम्हाला पाहिजे आहे.